नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी पदभरती दोन हजार तेवीस संदर्भात एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. दिनांक पहा अकरा तीन दोन हजार चोवीस रोजीचे एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रिकानुसार नव्याने रिझल्ट डिक्लेअर होणार आहे, म्हणजेच नव्याने गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. जर तुम्हाला तुमचा रिझल्ट एक दोन मार्काने गेला असेल तर तुम्ही नवीन गुणवत्ता यादीमध्ये तुमचा नंबर कितवा आहे, तुमचा रिझल्ट येऊ शकतो का, हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. त्या संदर्भात महत्त्वपूर्ण जे अपडेट असेल, आता हा नव्याने रिझल्ट का घोषित केला जात आहे, यापूर्वी जो रिझल्ट झालेला आहे त्याचं नेमकं काय होणार आहे, हा ही नव्याने गुणवत्ता यादी जी आहे ती कशाप्रकारे प्रसिद्ध झाली, नेमकं कारण काय, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विषय आहे तलाठी पदभरती दोन हजार तेवीस संदर्भात आहे. तर आता सविस्तरपणे आपण समजून घेऊया की नेमकं प्रकरण काय. रिझल्टसुद्धा लागलेला आहे, काही विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, नॉन पेसा डिस्ट्रिक्टचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्यांचं नेमकं काय होईल, आता किती मार्क्स वाढलेले आहेत, नवीन गुणवत्ता यादीमध्ये कोणाकोणाचं सिलेक्शन होणार याची सुद्धा संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण समजून घेऊया. तर तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी टी सी एस कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नावर घेण्यात आलेल्या आक्षेपाबाबत टी सी एसकडून घेतलेल्या निर्णयाच्या कारवाईविरुद्ध, म्हणजे टी सी एस या कंपनीच्या मार्फत परीक्षा घेतली, परीक्षा घेतल्याच्या नंतर सेकंड आन्सर, पहिली आन्सर की त्यांनी रिलीज केली. पहिली आन्सर की रिलीज केल्यानंतर संपूर्ण विद्यार्थ्यांनी त्यावर जे काही क्वेश्चन आहेत त्या सर्व क्वेश्चनवर ॲक्सेप्ट घेतला. जे क्वेश्चन चुकीचे वाटत होते किंवा ऑप्शन चुकीचे होते, तर त्यानंतर त्यांनी सुधारित आन्सर की डाय दाखल केली. परत एकदा विद्यार्थ्यांनी त्यावर ॲक्सेप्ट घेतला. तिसऱ्या वेळेस त्यांनी या ठिकाणी दुसऱ्या वेळेस त्यांनी सुद्धा सुधारित आन्सर की डिक्लेअर केली आणि सुधारित आन्सर की डिक्लेअर केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं होतं की यानंतर त्यामध्ये बदल केला जाणार नाही, अशा प्रकारची माहिती दिली. तरी पण त्या तिसऱ्या आन्सर कीमध्ये सुद्धा काही उत्तरं चुकीचे होते आणि काही उत्तरामध्ये मार्क्स विद्यार्थ्यांना मिळत होते. त्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे काही विद्यार्थ्यांनी रीट याचिका दाखल केली होती. म्हणजे कोणत्या कारवाईविरुद्ध, ज्यावेळेस फायनल आन्सर की डिक्लेअर केली आणि विद्यार्थ्याचा रिझल्टसुद्धा डिक्लेअर केला त्यांच्या विरोधात, म्हणजे फायनल आन्सर कीच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी रीट याचिका दाखल केली आणि माननीय उच्च न्यायालयाने दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी याचिकाकर्त्याने सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्यासंदर्भातचा याचिकेतील निर्णय दिलेला आहे. म्हणजेच तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय माननीय उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद यांनी सांगितलेलं आहे की जे याचिकाकर्ते आहेत तर त्या याचिकाकर्त्याचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या आणि ऐकून घेऊन त्या ठिकाणी त्यांनी जे प्रश्न दिले आहेत तर त्यांच्या तक्रारीचं निवारण करा अशा प्रकारचे निर्देश दिले. त्या निर्देशानुसारच तलाठी पदभरती करता आता टी सी एसकडून एकूण सत्तावन्न सत्रामध्ये जी परीक्षा झाली त्यामध्ये तारीख तुम्ही पाहू शकता की सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत परीक्षा घेण्यात आली आणि त्यानंतर अठ्ठावीस नऊ दोन हजार तेवीस ते आठ दहा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तुम्हाला प्रश्नावर ॲक्सेप्ट घेण्यासाठी सांगितलं होतं. तर ॲक्सेप्ट पुन्हा पुनर्वलोकन करण्याची कारवाई टी सी एस कंपनीकडून आता पूर्ण करण्यात आली आहे. म्हणजेच माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आठ दहा दोन हजार तेवीस नंतर ज्यावेळेस फायनल आन्सर की डिक्लेअर करून रिझल्टसुद्धा घोषित करण्यात आला, पण आता माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठ न्यायालयाच्या निर्णयानुसार आत्ता ती कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. म्हणजे आता खऱ्या अर्थानं परत एकदा ती कारवाई पूर्ण करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये या पुनर्लोकानंतर टी सी एस कंपनीकडून एकोणऐंशी प्रश्नामध्ये उत्तरसूची प्रश्न याबाबत केलेला आक्षेप बरोबर असल्याचे मान्य झाले करण्यात आलेले आहे. यापूर्वी पहा एकोणऐंशी प्रश्नामध्ये उत्तरसूचीमध्ये बदल झाल्याचं मान्य करण्यात आले. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण दोनशे एकोणीस प्रश्नामध्ये त्यांच्या उत्तर उत्तरसूचीत बदल करण्यात येत आहे. म्हणजे आता टोटल दोनशे एकोणीस उत्तरसूचीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये बऱ्यापैकी गुणवत्ता यादीमध्ये या ठिकाणी बदल पडणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये होते ते खाली जाऊ शकतात आणि जे विद्यार्थी एक दोन मार्काने होते ते अशा प्रकारचे वरीसुद्धा जाऊ शकतात. नवीन गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, ती गुणवत्ता यादी तुम्ही पाहू शकता. दोनशे एकोणीस प्रश्नामध्ये त्यांनी बदल केलेला आहे. एकूण एकोणचाळीस प्रश्नाचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहेत. तर यामध्ये पहा मित्रांनो, एकोणचाळीस प्रश्नाचे नव्याने प्रश्न दुरुस्त करण्यात आलेले आहेत. तसेच एकशे ऐंशी प्रश्नाचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे सरसकट एकशे ऐंशी गुण या ठिकाणी देण्याचा संदर्भाचा निर्णयसुद्धा माननीय खंडपीठाने जो दिलेला आहे, तर त्या या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना एकशे ऐंशी गुण म्हणजे प्रत्येक सत्रातील जर गुण असतील तर त्या सत्रानुसार या ठिकाणी एकशे ऐंशी गुण सर्व विद्यार्थ्यांना दिले जातील आणि एकोणचाळीस प्रश्न या ठिकाणी दुरुस्त करण्यात आलेले आहेत. त्यानुसार उमेदवाराच्या लॉग इन खात्यामध्ये योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्त माहितीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर संपूर्ण प्रसिद्ध केलेली ही माहिती करण्यात येईल आणि सर्वात मोस्ट I am P आहे मित्रांनो, सदर दोनशे एकोणीस प्रश्नातील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झालेला आहे. त्यानुसार सोबत छत्तीस जिल्ह्याच्या जिल्हा निहाय सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. मोस्ट I am P आहे मित्रांनो, नवीन आता एक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दोनशे एकोणीस प्रश्नातील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. आता नेमका बदल कशा पद्धतीने झालेला आहे, तुम्हाला एकूण किती मार्क्स आहेत ते सुद्धा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही पाहू शकता. ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल टाकली आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही क्लिक करून ऑफिशियल लिंकमध्ये पाहू शकता की तुम्हाला एकूण किती मार्क्स असतील. तर तलाठी पदभरती देणाऱ्या काही उमेदवाराचे निकालसुद्धा राखीव ठेवलेले आहेत. कोणकोणत्या विद्यार्थ्याचे निकाल राखीव ठेवलेले आहेत त्याचीसुद्धा यादी आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली.
ते तुम्ही पाहू शकता येत असून त्याची जिल्हानिहाय यादीसुद्धा दिलेली आहे. त्यानंतर तसेच अकरा विद्य उमेदवाराची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात आहे येत आहे, ज्याच्याबाबत शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल. काही विद्यार्थ्याचे निकाल राखीव ठेवलेले आहेत, ते सुद्धा यादी टेलिग्राम चॅनल आहे. आणि अकरा असे विद्यार्थी आहेत की त्यांचा निर्णय शासन स्तरावर घेतला जाईल, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण सूचना आणि नवीन गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यासंदर्भाचं एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक महसूल विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले. या संदर्भाचा सविस्तर व्हिडिओ उद्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड करूया. नेमका यावर भरतीवर काय परिणाम होणार आहे, कोणत्या विद्यार्थ्याचे मार्क्स कमी झालेले आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्या विद्यार्थ्याचं काय होईल, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा उद्या सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. महत्त्वपूर्ण अपडेट होती. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.